शिरपूर येथील आठ वर्षीय बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या बिरसा द्याची मागणी शिरपूर तालुक्यातील दहीवत परिसरातील आठ वर्षीय आदिवासी चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अनिल किरोभा काळे या नराधमावर पोक्सो अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करा व प्रकरण जलद न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी बिरसा पाटरस शिरपूर संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ शिरपूर येथे आदिवासी समाजातर्फे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुक मोर्चा काढण्यात आला यावेळी बिरसा फायटर्स चे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी धुळे जिल्हाध्यक्ष ईश्वर मोरे तालुकाध्यक्ष नरेंद्र पावरा सचिव शरद पावरा उपाध्यक्ष रवींद्र पावरा कार्याध्यक्ष विजय पावरा सहसचिव दिनेश पावरा प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी जितेंद्र भंडारी चांदसूर्या शिरपूर मध्य प्रदेश बंधारा बुजुर्ग शहाणा शहादा येथील शाखेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यदिनी शिरपूर तालुक्यातील दहिवत परिसरात एका आठ वर्षीय आदिवासी चिमुकलीवर अनिल किरोभा काळे व अठ्ठावीस वर्षे या नराधमाने अमानुषपणे लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो पंधरा ऑगस्टला देशभर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव जल्लोषात सुरू असताना दुसरीकडे शिरपूर तालुक्यातील एका आठ वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराची हृदयद्रावक घटना घडली ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आरोपी हा शिरपूर तालुक्यातील साखर कारखान्यासमोर हॉटेल हो चालवतो त्या हॉटेलमध्ये हो दारू गांजासारखे अवैध व्यवसाय सुरू होते असेही समोर आले आहे आरोपी अनिल काळे यांनी आठ वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे या घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झाला आहे अशा प्रकारच्या अमानुष घटनांना आळा घालण्यासाठी असे कृत्य करणाऱ्यांवर कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे